अशलेल फोटो व्हायरल करण्याची धमकी देत मागितली लाखांची खंडणी बदलापूरचे माजी नगरसेवक शैलेश वडनेरेंसोबत घडला प्रकार बदलापुरात माजी नगरसेवकाला अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी देत पन्नास लाख रुपयांची खंडणी मागितल्याचा प्रकार समोर आलाय या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलिसांनी गुन्हा दाखल करत चार आरोपींना बेड्या ठोकल्यात बदलापूरमधील माजी नगरसेवक शैलेश वडनेरे यांना महिन्याभरापूर्वी एका अज्ञात नंबरवरून व्हॉट्सॲपवर एक व्हिडिओ कॉल आला होता या व्हिडिओमध्ये त्यांचे अश्लील फोटो होते या व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत समोर चॅनल यांच्याकडे पन्नास लाख रुपयांची खंडणी मागितली सुरुवातीला हा खोडसाळपणा वाटल्यानं वडनेर यांनी त्याकडे लक्ष दिलं नाही मात्र खंडणीखोरांचा तगादा वाढल्यानंतर वडनेरे यांनी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार केली या तक्रारीची गंभीर दखल घेत बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर आणि राजेश गजल यांनी तांत्रिक तपास करत बदलापूर मधूनच चार जणांना बेड्या ठोकल्या अक्षय उर्फ बकरी गोविंद जाधव रोणी दयानंद अडारकर दीपक मधुकर वाघमारे आणि पुष्कर हरिदास कदम अशी या चौघांची नावं आहेत या सर्वांना बारा मार्च रोजी न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायालयानं त्यांना पंधरा मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे या चौघांपैकी अक्षय उर्फ बकरीद जाधव आणि दीपक वाघमारे या दोघांवर यापूर्वी अंबरनाथ मध्ये एका नामांकित डॉक्टरच्या घरावर कोठ्यावधी रुपयांचा दरोडा टाकल्याचा गुन्हा दाखल आहे या गुन्ह्यातून जामीनावर सुटल्यानंतर झटपट पैसे कमावण्याच्या उद्देशानं त्यानं माजी नगरसेवक शैलेश वडनेरे यांना खंडणीसाठी धमकी दिली मात्र बदलापूर पूर्व पोलिसांनी त्यांचा हा डाव हाणून पाडत त्यांना पुन्हा एकदा बेड्या ठोकल्या बदलापूर पूर्व शहरामध्ये माजी नगरसेवक एक आहेत वेळोवेळी ते जे आहेत आरोपी फिर्यादीकडे मागणी करत होते की तुझे आशील फोटो तुझ्या नातेवाईकांना तुझ्या घरच्यांना पाठवून तुझी बदनामी करेल आणि तू तात्काळ त्यासाठी आम्हाला पन्नास लाख रुपये दे तर आम्ही चार टीम तयार केल्या होत्या वेळोवेळी वेगवेगळ्या भागामध्ये कर्जत असेल अंबरनाथ असेल पनवेल असेल ह्या भागामध्ये टीम पाठवून फॉलोअप घेत होतो आम्ही एक टीम त्याच्यामध्ये आम्हाला विशाखापट्टणम किंवा त्या साऊथकडे भागात आम्ही रवाना केली आणि त्याच कालावधीमध्ये आम्हाला आरोपी ह्याच भागातले असल्याचे त्याच वेळेस बरोबर समजलं आणि आम्ही हे आरोपी सगळे ताब्यात तांत्रिक विश्लेषणाद्वारे घेतलेले आहेत फिर्यादीकडे पैसे असल्याचं त्यांना माहिती आहे ते ह्याच भागातले आहेत म्हणून त्यांनी तो प्रयत्न केला